ही पार बुडलेला असल्यामुळे आता पाणी साठा भरपूर झालेला आहे. खोलीकरण चांगलं झालं. जिथं बुवा पार बुजत आलतं ती झाल्यामुळं जेव्हा काय पाण्याचा साठा होता भरपूर वाढल्यामुळं आमचं आता पाणी प्यायचा सुद्धा उन्हाळ्याचा प्रश्न सुटन असा म्हणजे आम्हाला विश्वास आला आहे आता.
ह्या पाण्याचा फायदा पाच ते सहा महिने शेजारील शेतकऱ्यांना होणार आहे आणि ह्या खोलीकरणामुळे पाण्याचा साठा भरपूर झाल्यामुळे विहिरींना व बोरला पण चांगल्या प्रमाणात फरक पडलेला आहे. त्यामुळे कर्जत जामखेडचे आमचे लाडके आमदार रोहितदादा पवार यांनी आम्हाला आमच्या शेतकऱ्यांच्या शब्दाला मान देऊन वड्याचं खोलीकरण व रुंदीकरण केलं. दादांचे आम्ही हार्दिक असे स्वागत करत आहे.
वडा खोलीकरणामुळे काय फायदा झाला? तर वडा खोलीकरणामुळे एक फायदा झाला, तो फायदा म्हणजे पंधरा ते वीस विहिरी इथं साधारण पाट्यावर असं वड्याच्या ह्याच्यावरून पाणी चालायचं, त्याच्यामुळं विहिरीची पातळी वाढली. विहिरीची पातळी वाढल्यामुळे काय झालं तर संपूर्ण शेतकरी इथले जे शेजारी पाजारचे आमचे कमीत कमी अर्धा किलोमीटर असतील, एक किलोमीटर असतील, दीड किलोमीटर, त्याच्यामुळे ह्या बंधाऱ्यामुळं पाणी नेऊ लागली आणि तेच पाणी आता कमीत कमी शंभर हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आलं. ते फक्त आमदार रोहित दादा पवार यांच्याच कृपे आशीर्वादाने झालेलं आहे.